त्यानंतर बातमी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटातनं. एकीकडे ठाकरेंना धक्का बसलाय तर दुसरीकडे शरद पवारांच्या आमदारांमध्ये सुद्धा अस्वस्थता निर्माण झाली आहे. विधानसभा अध्यक्षांचा शिवसेना पॅटर्न हा राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये सुद्धा लागू होणार का अशी चर्चा या निमित्तानं होऊ लागली आहे. अजित पवारांना एकनाथ शिंदेसारखाच फायदा होणार अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. अजित पवारांनी बंडाआधीच पक्षावरती दावा केला. दरम्यान नियम सगळ्यांसाठी सारखा असल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
नियम सर्वांसारखा आहे. बावनकुळेला वेगळा नियम, पवार साहेबाला वेगळा नियम, एकनाथ शिंदेला वेगळा नियम, उद्धव ठाकरेचा वेगळा नियम असं नाही राहत. निकाल हा शेवटी निकाल असतो आणि निकालामध्ये जो मेरिट असतं ते मेरिट असतं. त्यामुळे मला वाटतं जे मेरिट सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगाने किंवा जे विधिमंडळाने दिलं आहे त्या मेरिटवर सर्वचाच निकाल लागेल. नियम सर्वांसारखा आहे. बावनकुळेला वेगळा नियम, पवार साहेबाला वेगळा नियम, एकनाथ शिंदेला वेगळा नियम, उद्धव ठाकरेचा वेगळा नियम असं नाही राहत. निकाल हा शेवटी निकाल असतो आणि निकालामध्ये जो मेरिट असतं ते मेरिट असतं. त्यामुळे मला वाटतं जे मेरिट सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगाने किंवा जे विधिमंडळाने दिलं आहे त्या मेरिटवर सर्वचाच निकाल लागेल.